दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आदिवासी समाजातील बुलंद आवाज, नेहमीच समाजकार्यात धावून जाणारे युवा प्रेरणास्थान, सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ चंदर पेहरे, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील राजकीय नेते आणि मागील 20 वर्षांपासून समाजकारण तसेच राजकारणात उल्लेखनीय कामगिरी करणारे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे तालुका उपाध्यक्ष म्हणून त्यांची ओळख आहे. आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत Nashik जिल्हा परिषद अंजनेरी गटातून इच्छुक उमेदवार म्हणून काशीनाथ चंदर पेहरे यांचे नाव जोरदार चर्चेत आहे. अभ्यासू व्यक्तिमत्व, समाजहिताचा ध्यास आणि सर्व समाज घटकांना सोबत घेऊन काम करण्याची ताकद यामुळे अंजनेरी गटात त्यांच्या नावाची चर्चा वेगाने रंगू लागली आहे. समाजकारणातील प्रामाणिकपणा, राजकारणातील सक्रियता आणि विकासाचा सातत्याने पाठपुरावा या गुणांमुळेच अंजनेरी गटातील नागरिक त्यांच्याकडे आशेने पाहत आहेत. आदिवासी समाजाचे प्रश्न असो, शैक्षणिक सुविधा असोत की पायाभूत विकासाच्या योजना असोत, प्रत्येक प्रश्नासाठी धडपडणारे आणि तत्परतेने पुढाकार घेणारे नेतृत्व म्हणजे काशीनाथ चंदर पेहरे. त्यामुळेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अंजनेरी गटातून इच्छुक उमेदवार म्हणून त्यांचे नाव सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.